राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मलबार हिल येथील मुक्तगिरी शासकीय निवासस्थानी पुणे जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या संपर्कप्रमुख सौ सुदर्शना रमेश त्रिगुणाईत, सोलापूर लोकसभा मतदारसंघ संपर्कप्रमुख महेश नाना साठे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापुरातील एमआयएम पक्षापासून दुरावलेल्या अल्पसंख्याक समाजातील धडाडीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला. शुक्रवारी रात्री मुंबईत शासकीय निवासस्थानी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी शिवसेनेत प्रवेशोत्सुक कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. त्यांना शिवसेनेचा केशरी शेला घालून या सर्वांचं शिवसेनेत स्वागत केलं. त्यात एमआयएम पक्षाचे पूर्वाश्रमीचे पदाधिकारी सुहेल शेख, मोईन शेख अन त्यांच्या नेतृत्वाखाली कार्य करीत असलेले मुजफ्फर शेख, फरहान पटेल, आदिल पटेल, शाहरुख शेख, लुईस कोरे, अबरार शेख, आकिब सय्यद, आवेद सय्यद, मोहसीन शेख, रियाज नदाफ, अभि मेसे, नदीम नदाफ आणि पत्रकार सलाउद्दीन शेख यांचा समावेश होता.